नमस्कार. आज 3 जानेवारी 2026, वार आहे शनिवार. Loksatta आणि द हिंदू वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, अगदीच 5:15 झालेले आहेत. अद्याप Loksattaचं वेब व्हर्जन आलेलं आहे, पण ई पेपर आलेलं नाही, PDF copy त्याची आली नाही. त्यामुळे आपण काय करूयात, द हिंदू आणि Loksattaला डायरेक्टली वेब व्हर्जनवरती आपण पाहणार आहोत बातम्या. ओके, तर एकच मिनिट द्या. हां, तर हे आहे पहा Loksattaचं वेब व्हर्जन. पहिली बातमी आहे मराठी नाद दुमदुमला. सर्वांना माहिती आहे, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे सातारा येथे भरलेलं आहे. त्यानिमित्ताने काल उद्घाटन त्याचं झालेलं आहे व सध्याला 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत, तर अगदीच विश्वास पाटील यांचं नाव तुम्ही लक्षात ठेवा, परीक्षेला हा डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकतो. डन. त्याच्यानंतर 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते, तर डॉक्टर तारा भवाळकर या होत्या. व 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठं भरलं होतं याचं कमेंट सेक्शनमध्ये उत्तर नक्की द्या, कारण हा प्रश्न पूर्व परीक्षेला नक्की विचारला जाऊ शकतो. डन. त्याच्यानंतर पुढे बिनविरोधचा नवा पायंडा, महायुतीचे 60हून अधिक उमेदवार विजयी, चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर पुढे अमेरिकी लोकप्रतिनिधींच्या पत्राने वादंग, खालिदला न्याय देण्याच्या मागणीवर भाजपची टीका. त्यानंतर नेक्स्ट पेजवरती आपण जाऊयात. नेक्स्ट पेजवरती पण अपार IDबद्दलची ही बातमी आहे, स्किप करू शकता. त्याच्यानंतर पहा घरकुल घोटाळा, स्किप करा. म्हणजे एकही बातमी तशा पद्धतीने कामाची नाही. आता इराणचा जो इश्यू आहे ना, तो आपण द हिंदूमध्ये चांगल्या पद्धतीने पाहणार आहोत. ओके, पुढे चला. त्यानंतर महाप्रदेश निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांवर कारवाई, मनमानी कारभाराचा तक्रारींची आयोगाकडून दखल. पहा, जे सध्याला महानगरपालिकेची इलेक्शन सध्याला महाराष्ट्रामध्ये चालू आहेत, त्यामध्ये मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. मग त्याच्या विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहेत. मग त्याच्यावरती कारवाई होईल का असा प्रश्नचिन्ह आहे. पहा, जर झालं ना तर आपण त्याबद्दल नक्कीच चर्चा करूयात. त्यानंतर नेक्स्ट पेज आहे बुकमार्क, बुक रिव्ह्यू आलेले आहेत. आता हे जे बुक रिव्ह्यू आहेत ना, यांचं मी काय करेन, तर बुक आणि त्यांचे जे लेखक कोण आहेत हे तेवढंसं तुम्हाला देण्याचं आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी देण्याचं काम करेन. तर प्लीज सर्वांनी टेलिग्राम चॅनलला वगैरे जॉईन करू शकता. मी याचं काम नक्की करेन. पहा, पुस्तक, त्यानंतर लेखकाचं नाव. ओके, हे MPSC किंवा UPSC परीक्षेला पण विचारले जाऊ शकतात, या नात्याने मी ते तेवढं काम नक्की करेन. टेलिग्रामवरती आजच मी तुम्हाला जे बुक रिव्ह्यू आहेत ते पाठवण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर अल्गोरिदमचे अडथळे आणि जावे का बरे ऑलिम्पिकच्या वाटेला या आर्टिकलबद्दल लगेच द हिंदूमध्ये आपण चर्चा करूयात. आणि स्टिंगलेस मधमाशा, आता हे स्टिंगलेस मधमाशा अगदी UPSCसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. ओके, तर हीच महत्त्वाची बातमी आहे. आणखीन एक शेवटच्या पेजवरती पहा, तारा भवाळकर यांचा आर्टिकल आलेला आहे, ते शक्य झालं तर सर्वांनी नक्की वाचायचं आहे. तर आता आपण जाऊयात द हिंदूकडे. ओके, स्टिंगलेस मधमाशा. हां, तर पहा स्टिंगलेस मधमाशा, स्टिंगलेस मधमाशा म्हणजेच काय? आता पहा, जे मधमाशी असते त्यांच्या जर जवळ गेलात किंवा त्यांनी जर अटॅक केलं तर ते काय करतात, आपला डंख मारतात. पण असं काही असतात पहा, अशा काही मधमाशा आहेत ज्यांना डंखच नाही आहे. मग ते काय करतात तर अगदी ते त्यांच्याकडे डंख असतं, परंतु ते पहा त्या पद्धतीने तेवढं जास्त कमकुवत असतं. ओके, कमकुवत असल्या कारणानिमित्त त्याची जरी त्यांनी मारलं तरी आपल्याला त्याचं इजा वगैरे होत नाही. हां, पण त्यांनी काय करतात पहा, रॅशेस वगैरे ओढले जातात आपल्या स्किनवरती, यामुळे काय होतं आपल्याला थोडंसं म्हणजे इरिटेशन तिथं नक्कीच व्हायला लागतं. ओके, हा एक तिथला बेसिकली चॅलेंज आहे. त्याच्यानंतर आता कॉमन जी हनीबी असते म्हणजे कॉमन मधमाशी आपली आणि जी विदाऊट डंक किंवा म्हणजे स्टिंगलेस जी मधमाशी आहे या दोघांमध्ये फरक काय आहे तर पहा, जी डंकलेस सॉरी किंवा स्टिंगलेस जी मधमाशी असते ना त्यांचं जर तुम्ही मध पाहिलात तर 300 ग्राम ते 1 kg एवढंच त्या वार्षिकरित्या बनवतात. पण तुम्ही जर कॉमन हनीबी जर पाहिलात तर 20 kg ते 100 kgपर्यंत त्या काय करतात, मध बनवतात वार्षिकरित्या. पण यांचं मध अगदीच कमी असतं, या कारणानिमित्त याची प्राईस पण खूप आहे. मेडिकल पर्पजसाठी याचा उपयोग पण खूप आहे, म्हणजे अगदीच किमती याच्या जास्त आहेत या मधाच्या. स्टिंगलेस मधमाशांनी जे बनवलेलं मध असतं ना त्याच्या किमती जास्त आहेत. त्यानंतर मेडिसिनल प्रॉपर्टीज पण तिथं जास्त आहेत. त्यानंतर आता UPSC यावरून प्रश्न काय विचारू शकेल पहा, इंडियामध्ये याचा हॅबिटॅट आहे का, तर अगदी पहा इंडियामध्ये वेस्टर्न घाटमध्ये याचा हॅबिटॅट आहे. डन. यासोबतच पेरू या राष्ट्रामध्ये याचं हॅबिटॅट आहे. ओके, म्हणजे तुम्ही साऊथ अमेरिका जे कंटिनेंट आहे तिथे याचं जास्त हॅबिटॅट आहे, तुम्ही लक्षात घ्या. अमेझॉनच्या जंगलामध्ये याचं हॅबिटॅट आहे. ओके, त्यासोबतच वेस्टर्न घाटमध्ये पण या आढळतात. पण पहा IUCN याचं सॉरी याचा IUCN status आपल्याला माहिती आहे का, तर बिलकुल नाही. IUCN status हे आपण काढू शकलो नाही कारण डाटा डिफिशियन्सी आहे पहा. ओके, त्यामुळे आता अगदीच हे थ्रेटन्ड आहेत. ओके, ना म्हणजे नामशेष होत आहेत. पण यांचं जर स्टेटस जर पाहिलात म्हणजे करेक्ट स्टेटस जर म्हटलं तर UPSCमध्ये जर तिथं डाटा डिफिशियन्सी जर हा ऑप्शन असेल ना तर तुम्ही त्याला नक्की क्लिक करू शकता. पण जर तिथं डाटा डिफिशियन्सी नसेल तर थ्रेटन्ड तुम्ही हे तिथं पर्याय अगदी यूज करू शकता. I hope हा पण पॉईंट तुम्हाला समजलेला असेल की स्टिंगलेस जी मधमाशा आहेत त्याबद्दलचा हा इश्यू. ओके, त्याच्यानंतर पहा जे दोन आर्टिकल्स होते, एक आर्टिकल कशा संदर्भात होता तर गिग इकॉनॉमीबद्दलचा होता, तो पण द हिंदूमध्ये आल्यानंतर आपण त्याला डिस्कस करूयात, म्हणजे जास्त काही त्यामध्ये देण्यात आलेलं नाही आहे. पण तरी देखील जर काही विद्यार्थ्यांना गिग इकॉनॉमी म्हणजे काय वगैरे जर समजलं नसेल तर आपण त्याबद्दल सेपरेट लेक्चर वगैरे नक्की घेऊयात. ओके, तर तो इश्यू मी तिथं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. डन. त्याच्यानंतर आजच्या द हिंदू वृत्तपत्र विश्लेषणाला आपण सुरुवात करूयात. US lock and loaded as Iran protest turn deadly. पहा इराणमध्ये इराणचं जे करन्सी आहे त्याचं नाव काय आहे पहा, रियाल. ओके, रियाल हे त्यांचं करन्सी आहे, सॉरी हे रिअल झालं, RIAL हे रियाल, बरोबर. मग या रियालचे ना किमती खूपच पडलेल्या आहेत. जसं की पहा आज घडीला जर तुम्ही पाहिलात $1 is equal to भारतीय 91 रुपये असं, तर आता तुम्ही ही किंमत पाहिलात रियालची तर तुम्ही थक्क होणार आहात. तर $1 is equal to 14 lakh riyal.
Okay, 14 lakh riyal RIAL एवढी त्याच्या किमती पडलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला $1ची वस्तू जर खरेदी करायची जर असेल तर तुम्हाला 14 लाख रियाल तिथं पे करावे लागतील, एवढं त्यांची करन्सी घसरलेली आहे. ओके, रियाल एवढी पडली. मग या कारणानिमित्त पहा इराणमध्ये काय झाले, प्रोटेस्ट झाले. मग पहिले जे दुकानदार आहेत, दुकानदार वर्गांनी वगैरे प्रोटेस्ट केले की इराणचं सरकार काय करत आहे सध्याला. मग त्यांनी प्रोटेस्ट चालू केल्यानंतर पहा त्यामध्ये अगदीच सरकारचं वगैरे हस्तक्षेप आलं. त्यानंतर अगदी त्यांना काही दुसरे पण दुकानदारांना जे दुसरे मिडल क्लास वर्ग आहे त्यांनी पण जॉईन केलं. मग मिडल क्लास वर्ग वगैरे जॉईन केल्यानंतर पहा ते प्रोटेस्ट अगदीच डेडली झालं. म्हणजेच काय, तिथे 5 जणांचं तिथं निधन झालं. 5 जणांचं निधन झाल्यानंतर लगेच जे इराण सरकार आहे त्यांनी ॲक्टिव्हली म्हणजे हस्तक्षेप करत त्यांनी काय म्हटले की नाही नाही तुम्हाला प्रोटेस्ट वगैरे करता येणार नाही, आम्ही त्यावरती काम वगैरे करत आहोत असं त्यांनी म्हटले. की लगेच डोनाल्ड ट्रम्प यांना राग आला. त्यांनी म्हटले की तुम्ही जर या प्रोटेस्टर्सला वगैरे काही केला तर लॉक अँड लोडेड आम्ही आहोत, जर तुम्ही त्यामध्ये एकाही जणांना जर काही झालं तर आम्ही तुमच्यावर लगेच काय करूयात, युद्ध वगैरे आम्ही करणारच आहोत किंवा म्हणजे अगदी तुमच्यावर आम्ही हल्ला करू असं त्यांनी डायरेक्टली निदर्शन देऊन ठेवले आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी. म्हणजे अगदी ठीक आहे पहा, इराण पण सॉवरेन नेशन आहे, पण डोनाल्ड ट्रम्प म्हणजे सध्याला ते दारुगोळा घेऊनच आहेत असं तुम्ही म्हणू शकता की directly lock and loaded. Okay, जर तुम्ही काय केला तर मी आलोच पहा अशा पद्धतीने आहे ते. ओके, पण तरी पहा म्हणजे थोडंसं म्हणजे थोडंसं फनी जरी वाटत असेल तर हे तेवढं फनी नाही आहे पहा. अगदी खूप तेथील जी स्थिती आहे ती भयावह स्थिती आहे. आणखीन एक सर्वात महत्त्वाचं जर म्हणजे आपल्यासाठी हा खूप मोठा चॅलेंज आहे, कारण इंडिया आणि इराणचे रिलेशन चांगल्या पद्धतीचे आहेत. चाबहार पोर्ट आपण तिथं बांधत आहोत व आपला शेजारी राष्ट्र आहे म्हणजे पाकिस्तानच्या शेजारी इराण आहे व आपल्याला अफगाणिस्तानमध्ये जर जायचं असेल तर आपल्याला सध्याला कोण रस्ता देतो तर इराणच देतो व इराणमध्ये अशा पद्धतीची अस्थिरता जर आली तर भारतासाठी जो चांगला विश्वासू मित्र आहे तो आपण तिथं लूज करू पहा. मग या नात्याने जर पाहिला तर भारतासाठी थोडंसं हे काय आहे, चॅलेंजिंग सिच्युएशन आहे सध्याला, कारण चाबहार पोर्ट पण तिथं लॉक होऊन जाईल. ओके, जर अमेरिकेने यांच्यावरती हल्ला जर केला तर अमेरिका काय म्हणेल की भारत तुम्ही याला मदत करायचं नाही, इराणला तुम्ही मदत करायचं नाही, जर तुम्ही इराणला मदत केला तर आणि आम्ही तुमच्यावरती रेसिप्रोकल टॅरिफ वगैरे लावू. मग या कारणानिमित्त पहा थोडंसं भारताला ना ही चॅलेंजिंग सिच्युएशन आहे. पाहूयात आता. हां, त्याच्यानंतर पहा फक्त भारतासाठीच नाही आहे तर संपूर्ण जगासाठी पण हे थोडंसं चॅलेंजिंग असणार आहे. तुम्ही आठवू शकता मे जून महिन्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी डायरेक्टली हल्ला केला होता इराणवरती. इराणवरती हल्ला केल्यानंतर लगेच त्यांनी परत एकदा माघारी घेतली का, तर अगदी पहा मिडल ईस्टला त्यांनी तशा पद्धतीने अस्तव्यस्त करू शकत नाहीत, कारण तेथूनच आपले तेलाचे साठे वगैरे आहेत व तेलाच्या किमती तिथूनच डिटरमाइन होतात व थोडं पण तिथे हल्ल्याची वगैरे सिच्युएशन झाली किंवा मिडल ईस्ट जर अस्थिर झाला तर पहा तेलाच्या किमती लगेच गगनाला भिडतील व तेलाच्या किमती जर गगनाला भिडल्या तर लगेच जी ग्लोबलायझेशनची जी चेन आहे ती लगेच तिथं ठप्प केली जाईल. यामुळे डोनाल्ड ट्रम्पवरती जास्त आरोप होतील. मग या कारणानिमित्त डोनाल्ड ट्रम्प यांनी पहिल्यांदा हल्ला केला, परंतु लगेच त्यांनी त्याला काय ड्रॉप केलेलं होतं. ओके, मग आता पण तशीच सिच्युएशन आहे, फक्त त्यांनी म्हटले की लॉक अँड लोडेड, तुम्ही प्रोटेस्टर्सला वगैरे काही करू नका. हां, आता इकॉनॉमी त्यांची कशा पद्धतीने रस्त्यावर, सॉरी, कशा पद्धतीने परत पूर्वपदावर येईल याबद्दल आता पाहणं गरजेचं आहे. फक्त एवढं लक्षात घ्या की रियालची जी करन्सी आहे ती खूप घसरलेली आहे. आता यावरून सिसॅटला पण प्रश्न बनू शकतो. पहा, मी आत्ता जसं सांगितलं ना, रुपया जसं भारताची करन्सी आहे तसं अगदी रियाल ही कोणाची करन्सी आहे? इराणची करन्सी आहे. म्हणजे इंडियाच्या पुढे जर रुपया दिलं, रुपया किंवा असं रुपया करन्सीमध्ये असं दाखवलं, त्यानंतर इराण, त्याच्या पुढे काय असा जर प्रश्नचिन्ह आला तर तुम्हाला काय अपेक्षित आहे तिथं? रियाल हे तुमचं उत्तर असेल. डन. I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला आहे. त्याच्यानंतर आपण पुढच्या न्यूजकडे जाऊयात. अगदीच पहा, ही पण न्यूज अतिशय महत्त्वाची आहे. Next news, Centre direct X to check Grok misuse in morphing images. पहा, या वीकमध्ये the economist या मॅगझिनमध्ये पण हा इश्यू उचलण्यात आलेला आहे की AIमुळे जास्तीत जास्त पॉर्नोग्राफिक कंटेंट तिथं डेव्हलप होत आहे व अगदी अतिशय कमी सेकंदामध्ये किंवा अतिशय कमी वेळामध्ये हे पॉर्नोग्राफी कंटेंट जे आहे ते आपल्यासाठी चॅलेंज, पण अगदी पहा जी इंडस्ट्री आहे त्यांची त्याला तिथं बूम मिळत आहे. मग आता वेळ आलेली आहे पहा की यावरती बंधनं आणणं खूप गरजेचे आहेत. ओके, AIचा चांगला उपयोग आहे पहा, पण दुरुपयोग पण खूप आहे व ओके, यासोबतच पहा तुम्हाला माहिती असेल ग्रोकचा मिसयूज तिथं मॉर्फिंग इमेजेस करण्यासाठी होत आहे. त्यामुळे पहा सेंट्रल गव्हर्नमेंटनी ग्रोकला तशा पद्धतीने लेटर पाठवलेलं आहे की ती जी तुमची पॉलिसी आहे मॉर्फ इमेज करण्याची वगैरे ती प्लीज एकदा चेक करा किंवा त्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन वगैरे तुम्ही चेक करू शकता असं त्यांनी डायरेक्शन दिलेले आहेत. पाहूयात आता यावरती एक्स काय म्हणेल. ओके, आता एक्स जर पाहिला तर इलॉन मस्क यांची कंपनी आहे, हा पण पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. डन, फक्त एवढं लक्षात ठेवा, बाकी AIबद्दलचे जे रेग्युलेशन्स येतील त्यावेळेस आपण याबद्दल नक्की डिस्कशन करूयात. म्हणजे पहा आजच्या न्यूजपेपरमध्ये जास्त बातम्या कामाच्या नाहीत, त्यामुळे मी फर्स्टली न्यूजपेपरचं ॲनालिसिस वगैरे घेत आहे. नेक्स्ट आहे Assam tribal body reject government proposal to grant ST status to 6 communities. पहा लास्ट वीकमध्ये आपण न्यूजपेपर अनालिसिस करत असताना आसाममध्ये जे विद्रोह झाले किंवा आसाममध्ये जे विद्यार्थी परिषदा आहेत त्यांनी आसाम गव्हर्नमेंटच्या विरोधात काय केलं होतं, प्रोटेस्ट केले होते. त्याला आता यश आलेलं आहे की काय असं तुम्ही म्हणू शकता, कारण गव्हर्नमेंटने जे प्रपोजल ठेवलेलं होतं की 6 कम्युनिटीजला आपण अनुसूचित जमातीचा स्टेटस देऊयात, त्याला GOM जे आहे म्हणजे त्यांचे ग्रुप ऑफ मिनिस्टर्स जे आहेत त्यांनी त्याला विरोध केलेला आहे. ओके, त्यामुळे अगदीच पहा मणिपूरची जी सिच्युएशन होती ती अनुसूचित जमाती याबद्दलच झालेली होती व आसामची पण सिच्युएशन तिथे पेटून उठतो की काय असं सिच्युएशन झाली होती. त्यावर लगेच ग्रुप ऑफ मिनिस्टर्सनी त्याला बॅन केलेला आहे किंवा त्याला थोडंसं थांबा असं म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढची बातमी, Maharashtra primary teachers body threatens state wide boycott over online workload. पहा कालच्या न्यूजपेपरमध्ये पण आपण पाहिलं होतं की शैक्षणिक सुधारणा आपल्या देशामध्ये गरजेच्या आहेत. आता अगदी त्याच धर्तीवर पहा आज महाराष्ट्राबद्दलची न्यूज आलेली आहे. जे प्राथमिक शाळेचे शिक्षक आहेत त्यांनी पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. काय इशारा दिलेला आहे तर पहा त्यांच्यावरती अन्य वर्कलोड तिथं टाकण्यात आलेला आहे. ओके, जे की ऑनलाईन आहे, ऑनलाईन ॲप बेस्ड त्यांच्याकडे काम दिलेलं आहे. मग त्यांनी काय म्हणत आहेत की बाबा शिक्षकांना शिकवू द्या, म्हणजे शिक्षकांना शिकवू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकवू द्या, या नाऱ्याखाली त्यांनी काय म्हणत आहेत की बाबा बस झाला, आता थोडंसं ऑनलाईन वर्कलोड तुम्ही कमी करा व आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवू द्या. ओके, मग ते गरजेचं आहे. पहा, शिक्षकांना डायरेक्टली आपण अन्य दुसरी जी कामं आहेत ती जर देत जाईल तर अगदी पहा जे शैक्षणिक म्हणजे आता शिक्षक आपण हायर कशासाठी करतो तर अगदी शिक्षणासाठी किंवा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी, पण आपण शिक्षकांना अन्य दुसरीच कामं लावत आहोत, हे कुठेतरी चुकीचं आहे. आता मान्य आहे पहा, आता महानगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत, त्याच्यापूर्वी नगरपंचायतीचे इलेक्शन होते, तिथं ठीक आहे, पण आता हे झाल्यानंतर लगेच जिल्हा परिषदचे वगैरे इलेक्शन येणार आहेत, पंचायत समितीचे इलेक्शन येणार आहेत. मग पहा हे जे 6 महिने आहेत ते लॉकच आहेत ना, मग विद्यार्थ्यांना शिक्षक शिकवणार कधी आहेत? व यामध्येच पहा अगदी तुम्ही अन्य दुसरे पण वर्कलोड तिथं देत आहात जे की ऑनलाईन आहे, व पूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांना तेवढे टेक्सावी ते नाही आहेत. ओके, म्हणजे तुम्ही आपलेच शिक्षक पहा ना, ते टेक्सावी तेवढे होते का, किंवा आपले पॅरेंट्स पण टेक्सावी तेवढे आहेत का? तर बिलकुल नाही. आपण टेक्सावी नक्की आहोत, पण आपले पॅरेंट्स किंवा आपले शिक्षक तेवढे टेक्सावी नव्हते. मग असं असताना आपण शिक्षकांवरती दुसरा वर्कलोड देणं हे चुकीचं आहे. ओके, मग यासाठी अगदी सोल्युशन काय आहे तर government of Maharashtra जर त्यांना सर्वे वगैरे करायचे असतील किंवा अन्य कामं जर असतील तर ते ज्या पद्धतीने काल आपण पाहिलेली आहे ST कर्मचाऱ्यांना त्यांनी काय हायर करत आहेत कंत्राटी पद्धतीवरती, मग त्यांनी अगदीच पहा इथे पण सर्वे करण्यासाठी वगैरे ते हायर नक्की करू शकतात. त्याच्यानंतर पुढे चला, येथे आपल्यासाठी गरजेची न्यूज नाही आहे. नेक्स्ट आहे Transforming a waste ridden urban India आणि लगेच आहे recasting sanitation with urban rural partnerships. Okay, दोन्हीचं combination आपण काय करून एक आर्टिकल इथं अभ्यास करणार आहोत. तर पहा, सर्वांना माहिती आहे सलग 8 वेळा जे शहर स्वच्छ भारत मिशनमध्ये पहिला येतो त्या शहराची जर स्थिती पाहिली तर आज तर अगदी 10 जणांचं तिथं निधन झालं आहे दूषित पाणी प्यायल्यामुळे. ओके, व अतिशय ही क्रिटिकल कंडिशन आहे पहा, व आपला हे दाखवून देण्यात येतं, म्हणजे ही जर न्यूज तुम्ही फॉलो करत असाल तर एकीकडे तुम्ही दिल्ली NCRचा रिजन पाहिला तर एअर, आणि दुसरीकडे जर इंदोरचा प्रदेश पाहिला तर तिथं काय वॉटर, म्हणजे अगदी पहा हवा पाणी म्हणजे काहीच आपलं म्हणजे खूप वर्स्ट सिच्युएशन आहे. व आर्टिकल 21 याचं तुमचं इथं उल्लंघन बेसिकली होतच आहे पहा. ओके, मग आता याला सोल्युशन काय आहे किंवा हे असं का होत आहे याबद्दल जर चर्चा करायची असेल, आता ही का होत आहे याबद्दल आपल्याला चर्चा करून गरजेचं नाही आहे. तर प्रशासनामध्ये तुम्ही IAS IPS म्हणून जर गेलात तर तुम्हाला काय करावं लागतं, सोल्युशन बेस्ड बाती बोलावं लागतं. आता पहा जे काय म्हणू शकता, जे पॉलिटिकल पार्टीचे जे नेते आहेत ना ते म्हणतात की हे हे या कारणांमुळे वगैरे झालेलं आहे किंवा निर्कमी आहे सरकार वगैरे अशा पद्धतीने ते टीकास्त्र करत असतात. पण तुम्ही प्रशासनात गेल्यानंतर हे अशा पद्धतीने टीकास्त्र तुम्हाला करता येत नाही, त्यामुळे यामागची कारणं तुम्ही शोधू नका. तर आता काय द्या, सोल्युशन द्या. मग सोल्युशन आपण काय देऊयात, तर पहा नुकतीच UPSC परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे प्लीज लक्षात ठेवा हा पॉईंट. COP30 कुठं भरली होती?
बेलेम येथे COP13 भरण्यात आलेली होती ब्राझील येथे. तर नोव्हेंबर 2025मध्ये ब्राझील येथे बेलेम येथे COP30 परिषद भरली व त्या परिषदेमध्ये त्यांनी काय म्हटलं किंवा अजेंडा काय राहिला या परिषदेचा, तर waste management. Okay, waste management. मग वेस्ट मॅनेजमेंटमध्ये त्यांनी काय म्हटले की आता याच्या पुढे आपण मिथेनचं कन्झम्पशन किंवा मिथेनचं जे लिकेज आहे ते आपण ग्रीन हाऊस गॅसेसमध्ये मिथेनचं उत्सर्जन जे आहे ते आपल्याला कमी करायचं आहे. या नात्याने त्यांनी काय म्हटले की ऑर्गॅनिक जे मटेरियल वगैरे असतं किंवा ऑर्गॅनिक जे वेस्ट असतं त्याला आपण पूर्णतः आटोक्यात आणायचं आहे. यासाठी COP30मध्ये तिथे चर्चा झाली. हा पॉईंट लक्षात घ्या. डन. UPSC उद्या प्रश्न विचारला जाऊ शकतो की COP30मध्ये कोणत्या विषयावरती डिस्कशन तिथं झालेलं आहे, मिथेन गॅसवरती झालेलं आहे की कार्बन डायऑक्साईडवरती झालेला आहे की नायट्रोजनबद्दल झालेला आहे. तर आपल्याला काय लक्षात घ्यायला पाहिजे तिथं, तर मिथेन गॅसबद्दल त्यांनी काय म्हटलं की ऑर्गॅनिक जे वेस्ट असेल त्याला आपण कंट्रोल करूयात. डन. त्याच्यानंतर याच्यासारखे काहीतरी आणखीन एक झालं होतं, तर नरेंद्र मोदी यांनी पहा 2021मध्ये लाईफ मिशनचं उद्घाटन केलं होतं COP26 दरम्यान. COP26 दरम्यान नरेंद्र मोदी यांनी लाईफ मिशनचं उद्घाटन केलं होतं. लाईफ मिशन काय आहे, तर पहा आपल्याकडे जे दैनंदिन, आता अगदीच तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर तुम्ही कशाने जाता, बाईकवरती जातात. तर बाईकवरती न जाता तुम्ही कशाने जायचं, बायसिकल, सायकल चालवत जा. अशा पद्धतीने नरेंद्र मोदी यांनी थोडंसं चालना दिली होती की म्हटले नाही, आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंटकडे जर जायचं असेल आपल्याला तर आपण काय करूयात, जे नैसर्गिकरित्या आहे किंवा जे प्राकृतिकरित्या आहे त्याला थोडंसं आपण चालना देऊयात. मग यासाठी पहा मिशन लाईफ तिथं आलेली होती. मग COP30मध्ये पण परत एकदा जे भारत सरकारने मिशन लाईफ राबवलेली आहे त्यालाच त्यांनी पण एकदा वाहवा तिथं मिळालेली आहे किंवा हे बेस्ट भारत सरकारने काम केलेलं आहे म्हणून. ओके, ही पण एक मिशन तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. I hope हा पॉईंट तुम्हाला क्लिअर झालेला असेल. त्यानंतर आता इथे पहा काही आकडेवारी देण्यात आलेली आहे की 2030 पर्यंत भारत देशामध्ये किती जवळपास 165 मिलियन टन कचरा एवढा तयार होईल. ओके, 165 मिलियन टन व तोच कचरा 2050 पर्यंत जर गेला, तुम्ही 2050 पर्यंत कचरा जर गेला तर 814 मिलियन टन एवढा कचरा आपल्याला तिथं उदयास येईल. मग एवढा कचरा जर आपल्याला उदयास आणायचा नसेल किंवा याबद्दल जर आपल्याला काळजी वाटत असेल, पहा 165 मिलियन टन म्हटल्यानंतर तुम्ही त्यावेळेस अगदी जिवंत असणार आहात, कारण जरी लाईफस्पॅन तुम्ही 50 वर्ष जरी पकडलात तरी एवढ्या लवकर आपण निधन पाहू शकणार नाही, बरोबर. मग आपण या सिच्युएशनला आपण डोळ्यांनी पाहणार आहोत, बरोबर आहे. मग 2030पर्यंत 165 मिलियन टन जर तिथं कचरा जमा झाला तर आज जी सिच्युएशन आहे दिल्ली एअर पोल्युशनची असू द्यात किंवा इंदोरमधील पाणी जे दूषित झालं याबद्दल, मग याच्यापेक्षा वर्स्ट सिच्युएशन आपल्याला तिथं पाहायला मिळेल. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आजपासूनच तिथं काम करणं गरजेचं आहे. ओके, उद्या येणार आहे हे आपल्याला समजलं ना तर आपण आज हातावर हात ठेवून बसू शकत नाही, तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे पहा, किंवा अगदी तुम्ही जरी नसाल तर तुमच्या नेक्स्ट जनरेशनसाठी तरी तुम्हाला काय तिथं काम करणं गरजेचं आहे. मग काम तुम्ही काय कराल तर अगदी वेस्ट मॅनेजमेंट करायचं आहे. व आज घडीला वेस्ट मॅनेजमेंट आपल्या देशामध्ये आहे का, तर अगदी आहे, परंतु खूप नगण्य आहे. म्हणजे 10मध्ये आता पहा, सिटीमध्ये जर 10 किलोग्राम कचरा जर जनरेट होत असेल तर तुम्ही फक्त 100 ग्रामचं त्याचं वेस्ट मॅनेजमेंट आज घडीला होत आहे. ओके, एवढं वर्स्ट सिच्युएशन आपल्या देशभरामध्ये आहे. मग यासाठीच आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर पार्टनरशिप करणं गरजेचं आहे. अर्बन आणि रुरलची पार्टनरशिप करूयात आपण. व याचं बेस्ट उदाहरण यांनी सातारा डिस्ट्रिक्टमधील केस स्टडी दिलेली आहे. सातारा जिल्ह्यामधील, सातारा जिल्हा म्हटल्यानंतर अगदीच महाराष्ट्र अभिमान आहे नक्कीच. तर पहा, सातारा जिल्ह्यामधील काही गावं आहेत, जातकटवाडी, त्यानंतर सोंगण, कोदोळी, देगाव. ओके, आता कदाचित प्रोनाऊन्सिएशनमध्ये थोडंसं मिस्टेक होईल, पण तुम्हाला भावना त्यामागची लक्षात घ्या. तर या गावांनी आणि जे त्यांचे तालुका आहेत यांनी काय केलं आहे पहा, पार्टनरशिप केलेली आहे वेस्ट मॅनेजमेंट संदर्भात. कारण पहा, जे ग्रामपंचायती आहेत ना, त्या ग्रामपंचायती स्वतःसाठी ते वेस्ट मॅनेजमेंटचे जे प्लॅन्ट वगैरे ते उभारू शकणार आहेत का, तर बिलकुल नाही. मग तेवढा खर्च त्यांच्याकडे नसेलच. जो टॅक्सेशनमधून जो खर्च येणार आहे किंवा घरपट्टी नळपट्टी वगैरे येतं त्यामधून त्यांचा तेवढा खर्च निघू शकत नाही. मग या नात्याने त्यांनी काय केलं की ते तालुका लेवल किंवा पंचायत लेवलवरती जे सिटीज आहेत त्यांच्यासोबत त्यांनी टायअप केले या गावांनी, मग तिकडे त्यांनी वेस्ट मॅनेजमेंटसाठी त्यांचा कचरा वगैरे दिलेला आहे. ओके, व अशातून त्यांनी काय केले पहा, तर कचऱ्याची त्यांनी विल्हेवाट सध्याला लावत आहेत. ही झाली एक सोल्युशन किंवा एक केस स्टडी आपण चांगल्या पद्धतीने याला म्हणू शकतो. डन. ही जर केस स्टडी लिहिलात तर अगदीच चांगल्या पद्धतीने मार्क मिळतात. मग त्याच्यानंतर पहा तुम्ही हे 3R वगैरे हे लिहू शकतो. त्याच्यानंतर 3 C's, okay, 3 C's किंवा 3 R's हे कॉमन आहे, हे कोणी पण लिहितं. पण ही जी केस स्टडी लिहिलात ना तर तिथं 4 चांद लागतात तुमच्या आन्सरमध्ये. ओके, बॉडीमध्ये हे नक्कीच तुम्ही लिहू शकता. व शेवटी जाता जाता तुम्ही काय म्हणू शकता की रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या गोष्टीकडे आपण भर देऊ शकतो. म्हणजे पहा, आता अगदीच कचरा जनरेट का होत आहे की ती 2030पर्यंत आपला 165 मिलियन टन कचरा जनरेट होणार आहे, बरोबर. मग 165 मिलियन टन कचरा जनरेट होण्यापासून आपण कसं वाचवू शकतो, तर अगदीच पहा, जर ती वस्तू आता अगदी माझ्याजवळ कोणता तरी एखादी डिव्हाइस आहे पहा, ती डिव्हाइस जर आणखीन चालू शकणार असेल तर मी त्याला रियूज करणं अपेक्षित आहे ना. ओके, म्हणजे अगदी किंवा त्याला रिसायकल तरी आपण करत राहणं गरजेचं आहे, जेणेकरून पहा तो कचरा होऊ नये. ओके, मग अगदी ही जी 3 R's वगैरे आहेत ना, यालाच सर्क्युलर इकॉनॉमी पण म्हणतात. ओके, आपण सध्याला लायनर इकॉनॉमीमध्ये जातो, म्हणजे आता माझ्याजवळ एक वस्तू आहे ती खराब झाली, मग मी लगेच जाऊन शॉपमध्ये जाऊन दुसरी वस्तू घेऊन आलो पहा. मग इथून काय होत आहे, अगदीच हे वेस्ट होतं ना, जी माझ्याजवळ वस्तू होती ती पूर्वीची वेस्ट होते. पण मी असं न करता जर माझ्याजवळ ही वस्तू आहे, या वस्तूला मी परत कोणाकडे घेऊन गेलो, शॉपकीपरकडे, म्हणजे जो दुकानदार वगैरे रिपेअर करणारा त्याच्याकडे घेऊन गेलो, मग त्यांनी मला रिपेअर करून दिलं, मग मी त्याला काही चार्जेस वगैरे दिले, मग ती वस्तू माझ्याकडे परत आली. मग हे काय आहे, सर्क्युलर इकॉनॉमीचं उदाहरण आहे. पण जर मी ती वस्तू फेकून देऊन नवीन वस्तू जर खरेदी केली तर ही काय आहे, लिनियर इकॉनॉमीचं उदाहरण आहे. पण यामध्ये समस्या काय आहे पहा की सर्क्युलर इकॉनॉमीला आपण लगेच अचीव करू शकत नाही पहा. ओके, आता अगदी तुम्ही आयफोनबद्दलचं जर उदाहरण घेतलं तर ॲपल कंपनीनं ना राईट टू रिपेअर हा आणलेला होता. म्हणजे युरोपियन युनियनमध्ये राईट टू रिपेअर आहे. अगदी त्याच धर्तीवर भारत सरकारमध्ये पण त्यांनी म्हटलेलं आहे की जर तुम्हाला रिपेअर करायचं असेल तर तुम्ही आता अगदी ॲपलच्या कोणत्याही वेबसाईटवरती जर गेलात तुम्ही तर तिथे तुम्हाला हे सर्व गोष्टी मिळून जातील. म्हणजे ॲपल स्टोअर जर तिथे सिलेक्ट केला तर त्यांच्या बॅटरीची कॉस्ट किती आहे हे सर्व तुम्हाला मिळेल. का मिळेल? तर युरोपियन युनियनने तशा पद्धतीने कायदा केलं की बा जर तुम्हाला आमच्या देशामध्ये जर प्रोडक्ट विकायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, राईट टू रिपेअर प्रत्येक व्यक्तीला देणं गरजेचं आहे. मग यासाठीच पहा ॲपल फोन जास्त करून आता त्यांनी रिसायकलकडे जास्त तिथे प्राधान्य दिलेले आहेत. किंवा अगदी तुमच्याकडे जर ॲपल प्रोडक्ट नसेल तर तुम्ही अगदीच पहा यूट्यूबवरती वगैरे व्हिडिओ पाहू शकता, त्यांच्या अनबॉक्सिंगच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं जातं पहा. म्हणजे जे दुसरे कंपनीज वगैरे करतात ना ट्रॅडिशनल प्लास्टिकची पॅकेजिंग वगैरे, तसं ॲपल करत नाही. का करत नाही? तर युरोपियन युनियनचे तसे तिथे रूल्स आहेत. ओके, I hope हा पण पॉईंट तुम्हाला समजलेला असेल. म्हणजे हे लिहू नका परीक्षेमध्ये ॲपलबद्दलचं, परंतु तुम्हाला केस स्टडी माहिती असणं गरजेचं आहे. ओके, यासाठी हा पॉईंट महत्त्वाचा. त्यानंतर पहा एप्रिल 2026मध्ये नवीन रूल येणार आहेत कन्स्ट्रक्शन आणि डिस्ट्रक्शनबद्दल. ओके, म्हणजे एखादी बिल्डिंग तुम्ही पाडत आहात व एखादी बिल्डिंग तिथं नव्याने उभं करत आहात, यासाठी नवीन रूल्स येणार आहेत. मग 1 एप्रिल 2026 रोजी आपण त्याबद्दलची चर्चा करूयात. आजच तुम्हाला ह्या पॉईंटबद्दल जास्त अभ्यास करायचा नाही आहे पहा की त्या रूल्समध्ये काय आहे, किंवा आता ही जी तारीख 1 एप्रिल 2026 त्यांनी दिली कदाचित ही पुढे पण जाऊ शकतं, त्यामुळे आता झोप उडवून घेऊ नका. ठीक आहे, परीक्षा उद्या नाही आहे आपली, 24 मेला आहे परीक्षा किंवा 31 मेला परीक्षा आहे. तोपर्यंत ह्याचे रूल्स नक्कीच नोटिफाय होतील, त्यावेळेस आपण समजून घेऊयात की यामध्ये कुठे चॅलेंजेस आहेत, पॉझिटिव्ह गोष्टी कुठे आहेत किंवा निगेटिव्ह गोष्टी कुठे आहेत. व त्यामध्ये जर जास्तच निगेटिव्ह असतील तर सुप्रीम कोर्टामध्ये ती केस जाणारच आहे. मग आपल्याला निश्चित होऊन थोडंसं काळजीपूर्वक आपण त्याचा अभ्यास करूयात. निश्चिंत राहा, एकही बातमी सुटू देणार नाही. तर अशा पद्धतीने आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका, काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.